C Marathi, चर्चाही होणारच.
जयसिंगपूर वासियांचं गेल्या पन्नास वर्षापासूनचं शिवतीर्थाचं स्वप्न अखेर साकार झालं असलं तरी कोल्हापूर जिल्ह्यातील साडेसात कोटी रुपये खर्च करून हे आकर्षक शिवतीर्थ पहिल्याच पावसात गळू लागल्यामुळे शिवप्रेमींतून तीव्र नाराजी व्यक्त होते. पहिल्याच पावसात इमारतीच्या भिंती ओल्या होऊन रंगकामाचे पोपडे निघू लागलेत. यामुळे बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सदर काम व्हीडीके या ठेकेदार संस्थेकडून करण्यात आलं होतं, परंतु पहिल्याच पावसात इमारतीची जी अवस्था झाली त्यावरून कंपनीनं अतिशय निकृष्ट दर्जाचं साहित्य व काम वापरल्याचं स्पष्ट होतं. अजून तीन महिने पावसाळा बाकी असून पुढे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्हीडीकेच्या ठेकेदारांची बिलं काढू नयेत, तसंच निकृष्ट कामाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी शिवप्रेमी शंकर नाळे यांनी जयसिंगपूर मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. यावेळी नाळे म्हणाले की आज साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेले किल्ले आजही भक्कम आहेत, मात्र तीन महिन्यांपूर्वी बांधलेले शिवतीर्थ आजच गळायला लागले. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना ठेकेदाराची कोणती बिल अदा न करण्याची तसंच व्हीडीके कंपनीला पुढील कोणतेही काम न देण्याची आणि ती कंपनी ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली आहे. याचबरोबर शिवतीर्थ इमारतीचे सखोल स्ट्रक्चर ऑडिट त्वरित त्वरित करून घ्यावं आणि संबंधित ठेकेदाराचं बांधकाम विभाग प्रमुखांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशीही जोरदार मागणी केली जाते. जयसिंगपूरकरांचे श्रद्धास्थळ ठरणारी ही इमारत केवळ शोभेची वस्तू न पाहता टिकाऊ व भक्कम असावी अशी अपेक्षा आता सर्वसामान्य शिवप्रेमींच्यातून व्यक्त होते.